नमस्कार. सावंतवाडीच्या नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका रंगात आलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना या तिन्ही पक्षांमध्ये रणधुमाडी रंगात आली आहे. खऱ्या अर्थानं आज निवडणूक प्रचाराचा शेवटचा दिवस. उद्या कंदील प्रचार होणार आणि मग 2 तारखेला आपापली भविष्यवाणी मतपेटीमध्ये बंद होणार आहे उमेदवारांची. लागलीच दुसऱ्या दिवशी 3 तारखेला निकाल होणार आहे. पण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं सावंतवाडी शहरात प्रचंड वातावरण सकारात्मकदृष्ट्या निर्माण झालेलं दिसतंय. आपल्यासोबत आहेत समीरा खलील. या प्रभाग क्रमांक 4मधून उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मशाल या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. समीरा खलील सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष अडलेले, नडलेले, वंचित, दुखापतग्रस्त, अनाधार, निराधार अशा अनेक बाबींवर आवाज उठवतायत, निराधारांना आधार देत आहेत. समीरा खलील या हाडाच्या सामाजिक कार्यकर्त्या तर आहेत, पण तितक्याच त्या संवेदनशील सामाजिक कार्यकर्त्या पण आहेत. समीरा मॅडम, आज तुम्ही प्रचार केलेला आहे कालपर्यंत, आजपर्यंत. तुमच्या वार्डामध्ये, प्रभागमध्ये आपला जो समाज आहे हा बहुसंख्य समाज असल्यामुळे इथे भाजपकडून पण दावेदारी आहे, शिंदे सेनेकडून पण दावेदारी आहे. या लढतीकडे तुम्ही कसं पाहता?
आता बघायला गेलं तर शिंदे सेना किंवा भाजप, मला वाटतं की माझा प्रतिस्पर्धी हा शिंदे सेना असू शकतो. त्यामुळे शिंदे सेनेने त्यांना बहुतेक असं वाटायला लागलं आहे की मी त्यांच्यापुढे पेक्षा काहीतरी कुठेतरी वरचढ आहे, म्हणून त्यांनी आता इथे पैशाचा जोरदार धनशक्तीचा वापर सुरू केलेला आहे आणि धनशक्ती विरोधात जनशक्ती हे इथे वातावरण निर्माण होणार आहे. आता बघूया आमचा जो समाज आहे किंवा मला जे मानणारे लोक आहेत ते कुठपत मला साथ देतात आणि सहकार्य करतात आणि त्याच्यावर ही लढत अवलंबून आहे, एवढंच मी सांगेन.
समीरा मॅडमांनी एक आरोप केलेला आहे, थेट शिंदे सेनेवर ते गेलेले आहेत. शिंदे सेना म्हटल्यानंतर अर्थातच नाव येतं दीपक केसरकरांचं. मॅडम, गेली काही दिवस सावंतवाडी शहरामध्ये आणि एकूणच सगळ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये धनशक्तीचा वापर वाढतो आहे. तुम्ही एक सुज्ञ मतदारांना काय आवाहन करणार?
माझे जे मतदार आहेत त्यांना ते मला चांगलं जाणून आहेत की मी माझं कार्य काय आहे, मी आजपर्यंत इतकी वर्ष काय करत आले किंवा समाजासाठी म्हणा किंवा गोरगरीब लोकांसाठी किंवा इतर काही माझी कामं असतील जी त्यातून लोकांना त्याचा लाभ मिळेल, लोकांपर्यंत मी पोचलेले आहे. त्यामुळे मला माझी ॲडव्हर्टाइजमेंट करायची गरज नाही किंवा मी कोण आहे हे सांगण्याची गरज नाही. मी जेव्हा दारात जाते तेव्हा लोकं म्हणतात हां, म्हणजे ज्यांना माहीत नसतं, ज्यांनी माझा चेहरा बघितला नाही आहे की मी समीरा आहे, ते विचारतात आम्ही नाव ऐकलं आहे तुमचं की तुम्हीच समीरा आहात काय? हां हां, ही समीरा आहे. म्हणजे ही जी लोकांची मला प्रतिक्रिया मिळते ना, त्यातून मला एवढं जाणवतं की मी हां म्हणजे मी कुठेतरी पोचले आहे लोकांपर्यंत आणि ह्याची पोचपावती मला 2 तारखेला मिळेल.
समीरा खलील, मी मगाशी सांगितलं की खूप जिथं अन्याय, अत्याचार किंवा कुठेतरी दुर्घटना घडलेली आहे अशा ठिकाणी जाऊन तळमळीने त्या समस्या दूर करणारी एक रणरागिणी आहे, ठाकरेंची वाघीण आहे. आज या वार्डामध्ये तुम्ही तुमचा प्रभाग क्रमांक 4 मध्ये कुठल्या अशा जटिल समस्या आहेत की त्या सोडवल्या गेल्या पाहिजेत आणि तुम्ही निवडून आल्यानंतर त्या सोडवणार?
4. माझ्या प्रभागामध्ये मी आता जेव्हा जेव्हा लोकांपर्यंत पोचते, भेटते, तसं ते प्रभाग 4मध्ये कावलेवाडा आहे. त्या कावलेवाड्यामध्ये अजूनही असं वाटतं, ते जेव्हा तिथे आम्ही त्या प्रभागात पोचतो, त्या भागात पोचतो तेव्हा असं वाटतं की अजूनही आम्ही कुठेतरी त्या तळवडा होडवडा वगैरे तिथे कुठेतरी ग्रामीण भागात जाऊन पोचलो आहे किंवा आणि कुठल्या तरी अशा म्हणजे जिथे रस्ता अजून झालेला नाही. आज जवळजवळ म्हणजे माझी आई त्या प्रभागात नगरसेवक होती 1995-96च्या दरम्यान. त्यावेळेस तिथे म्हणजे लाकडी पोलावर एक बल्ब लावलेले असायचे आणि त्यावेळेस तिथे ट्यूबलाईट आता आत्ता म्हणजे त्यानंतर लागल्या, तिच्या काळात लागल्यात त्या. मग ह्या अजूनपर्यंत म्हणजे त्या ट्यूबलाईट ज्या लागल्यात त्या लागल्यात, त्याच्यानंतर आत्तापर्यंत काहीच झालेलं नाही आहे.
काहीच झालं नाही.
रस्त्याची खूप मोठी समस्या आहे. लोकांना म्हणजे अशी भीती आहे की तिथला जंगलमय भाग आहे, मागे झिरंग जंगल आहे, झिरंगवाडी आहे ती आणि झिरंगवाडीतलाच हा भाग आहे. त्यामुळे इतकी इतकी बिकट परिस्थिती आहे की जाताना टू व्हीलरसुद्धा जाऊ शकत नाही व्यवस्थित, घरापर्यंत पोचू शकत नाही. आणि एखाद्या माणसाला जर आजारी कोण असेल तर ते लोकं म्हणतात की आम्हाला झोळीत घालून आणायला लागतं सरळ सरळ. मग ही शहरामध्ये जर अशी परिस्थिती असेल तर ग्रामीण भागात असली तर काय त्याच्यात नवल नाही असं मला वाटतंय. आमच्या बाहेरच्या वाड्यात देखील असंच आहे. मी मंजूर केला होता, एक रस्ता मंजूर करून घेतला होता त्यावेळेस आणि अजूनही त्या रस्त्याचं काम तसंच रखडलेलं आहे. बघावं तेव्हा एवढं सांगतात की नाही ते मग तिथे चुकून ते डांबरीकरणाचं पडलं होतं, मग तिथे काँक्रिटीकरण करायचं होतं, मग आणि काय आहे, असं काही ना काही कारण दाखवत असतात नगरपालिकेतील कर्मचारी. आणि त्यांना काय प्रॉब्लेम आहे हा मला माहीत नाही. ओपनिंग झालं आहे ज्यावेळेस हे ते ह्या प्रभागातील अगोदरचे जे ह्यापूर्वीचे जे नगरसेवक होते, आलेकर मॅडम आहेत किंवा माजी नगरसेवक तो शेख आहे आणि कोण कोण आहेत, त्यांनी तो तिथे नारळ फोडला होता, रस्ता बांधकाम करणार, रस्त्याचं काम सुरू होणार म्हणून. म्हणजे नुसतं फक्त त्यांनी लोकांना त्या निवडणुकीपुरते दाखवून दिलं की आम्ही रस्ता मंजूर केला, मी मरून म्हणजे मी करून घेतला, आणि त्यानंतर फक्त त्यांनी नारळ फोडून मोकळे झालेत. अजूनपर्यंत रस्ता अजूनही झाला नाही आहे आणि तिथेही तशीच परिस्थिती आहे. आजारी माणसाला झोळीत घालून आम्ही आणलेला आहे, मी स्वतः आणलेला आहे आणि इतकी बिकट परिस्थिती झाली तिथे की त्या शेवटी त्याला जीवाला मुकावं लागलं आणि त्याला काही म्हणजे पर्यायच नाही आहे दुसरा. म्हणजे अशी कामं ह्या भागात आमच्या इथे रखडलेलीच आहेत, आज कित्येक वर्ष रखडलेली आहेत. त्याला आता यापुढे म्हणजे मला जर जनतेने या साथ दिली तर मी त्याच्यावर नक्कीच फोकस करेन आणि नक्कीच प्रयत्न करेन की जी जी रखडलेली कामं आहेत ती पूर्णत्वास आणण्याचा.
खूप महत्त्वाचा विषय आहे. रस्ता, वीज, पाणी ह्या मूलभूत गरजा आहेत. या भागामध्ये बहुसंख्य समाज जो आहे तो अल्पसंख्याक मुस्लिम बांधवांचा आहे आणि समीरा ही सगळ्याच समाज स्तरावरून काम करते. पाहूया या निवडणुकीत समीरा खलील यांना लोक किती स्वीकारतात ते. त्यासाठी अजून 2 दिवस आपल्याला वाट पाहावी लागेल. तुर्तास मी इथेच थांबतो. रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सिंधुदुर्ग, सावंतवाडी.